परमेश्वराकडे अशी विनंती केलेली आहे की ह्या आमच्या ज्या या गावातील भूमिपुत्रांची घरं जो नियोजित, जो जवळपास मंजूर झालेला आहे, या रस्त्यामध्ये बाधित होणार आहे. तर या सर्वाच्या मागे असलेले विकासक असोत, प्रशासनातील नियोजनकार असोत, इंजिनियर्स असोत, आयुक्त असोत, या सर्वांना माते आणि प्रभू परमेश्वराने सुबुद्धी द्यावी आणि जो नियोजित रस्ता आहे तो रद्द करण्यात यावा. त्याचप्रमाणे सांगावंसं वाटतंय, जसं फादर म्हणाले की ही आज केवळ आपल्या काही गावामध्ये, एका गावामध्ये घडलेली घटना आहे, परंतु या टॉवर संस्कृतीमुळे जे काही बिघडणार आहे, मोठे रस्ते, गटारं, फुटपाथ यातून वर्षानुवर्षाची जी काही आपली भूमिपुत्रांची घरं आहेत ती आज ना उद्या उद्ध्वस्त होणार आहेत हे निश्चित. म्हणून फादरांनी सांगितल्याप्रमाणे एकीकडे माऊली आणि प्रभू परमेश्वर हे त्यांच्या पद्धतीने सद्बुद्धी देण्याचं काम करतीलच, निश्चितच आपल्या भूमिपुत्रांना वाचवण्यासाठी ते त्यांचं काम करतीलच, परंतु या वसईचे भूमिपुत्र म्हणून हा निसर्ग, आपल्या भूमिपुत्रांची घरं, संस्कृती, वारसा हे सगळं टिकवण्यासाठी आपल्याला एकत्रित यायला पाहिजे. आपल्या गावागावामध्ये काही कमिट्या स्थापन झाल्या पाहिजेत, ज्यांचं लक्ष या सगळ्या गोष्टीकडे असलं पाहिजे. कारण समोरची मंडळी ही आपल्यापेक्षा अत्यंत हुशार आहे, आपण सर्वसामान्य माणसं आहोत. त्यामुळे अशा घटना कुठे कुठे घडत असतील, घडल्याही असतील, आज आपल्याला माहीत नाही, 2-5 वर्षांनी आपल्याला लक्षात येईल. त्यामुळे जागृततेसाठी आपण सर्व भूमिपुत्रांनी एकत्र येऊया. आज आपण आयुक्तांना पत्र दिलं होतं की आम्हाला एक तुमची बैठक हवी आहे, त्यामध्ये रेड्डी हवेत आणि आमच्या प्रश्नांची उत्तर हवेत. परंतु दुर्दैव असं की आयुक्तांच्या आईचं कालच निधन झालंय. तिच्या आत्म्यास शांती मिळो अशी आपण प्रार्थनाही करूया. आणि जेव्हा त्यांची भेट मिळेल तेव्हा आपली काही कमिटी आपलं त्यांच्याशी संवाद साधेलच, परंतु आपण सर्वांनी एकी ठेवून वसईकरांचे भूमिपुत्रांचं संरक्षण, निसर्गाचं संरक्षण हे कसं होईल यासाठी आपण सगळ्यांनी एकजूट करूया. आपले प्रयत्न हे चालूच ठेवावे लागतील. समोरचा माणूस, समोरची जे लोक आहेत ते अतिशय धुरंधर आहेत. आपण सर्वजण साधी माणसं आहोत, प्रभू परमेश्वराची कोकरं आहोत, आपण विश्वास ठेवून चालतोय, परंतु ही खूप धुरंधर माणसं आहेत, यांच्यासाठी आपण एकीने राहूया एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. नमस्कार.